आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू असे प्रदर्शन करू नये, मुख्यमंत्री फडणवीसांचा जिव्हारी लागणारा वार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. विरोधकांकडून मतचोरीचा आरोप केला जात असून बोगस मतदार यादीत असल्याचे पुरावे दाखवण्यात येत आहेत. आधी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेतच बोगस आधार कार्ड काढून दाखवलं होतं. त्यानंतर आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील वरळी मतदारसंघात बोगस मतदार असल्याचे शिवसेना निर्धार मेळाव्यात व्हिडिओ पीपीटीद्वारे दाखवून दिले. आता भाजपा नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आमदार आदित्य ठाकरे आणि आमदार रोहित पवार यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपावरून पलटवार केला आहे. काही जणांकडून खोटे कागदपत्र दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. खोटं आधार कार्ड काढलं कोणी याची चौकशी आता होईल. महाराष्ट्राला खोटं डॉ डॉक्युमेंट्स दाखवले, आता त्या संदर्भात माफी मागणार आहात का, असा सवाल मुख्यमंत्री फडणवीस यांनी रोहित पवार यांना विचारला. आमच्याकडे तक्रार आली तर आम्ही चौकशी करू, मात्र तक्रारच आली नाही तर कशी होईल? रोहित पवार यांनी दाखवलेले आधार कार्ड आजच खोटं निघालं आहे, ते माफी मागणार आहेत का? खोटे डॉक्युमेंट घरी तयार करायचे, आता त्या संदर्भात एफ आय आर दाखल होतोय, असंही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय. मतचोरी संदर्भात आदित्य ठाकरे यांनी केलेल्या आरोपावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पलटवार केलाय. माझी अपेक्षा होती की आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्राला पप्पू आहे असं प्रदर्शन करू नये. मी त्यांना पप्पू म्हणत नाही ना, ते आहेत असं मला वाटतं. मात्र ज्या प्रकारे राहुल गांधींनी केलं, खोदा पहाड आणि चुहा भी नहीं निकला असं बोलायचं, तेच केलं आदित्य ठाकरे यांनी, अशी बोचरी टीका देवेंद्र फडणवीसांनी आदित्य ठाकरेंवर केलेली आहे. तसेच माझी अपेक्षा एवढीच आहे, आयोगानं उत्तरं दिलेली आहेत, ही लोकं पुरावा देऊ शकले नाहीत. माझी अपेक्षा आहे की राहुल गांधी बनू नका, असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला आहे.
म्हणूनच मी म्हटलं की बघा, काही लोकांना रोज खोटे डॉक्युमेंट दाखवण्याची सवय जडली आहे. आता आजच त्यांनी दाखवलेलं पॅन कार्ड हे खोटं निघालं. आता ते माफी मागणार आहेत का? त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे. त्या संदर्भात तर आता म्हणजे ते पॅन कार्ड नेमकं काढलं कोणी याच्यावर आता एफ आय आर दर्ज होतोय. त्यामुळे रोज खोटे डॉक्युमेंट आपल्याच घरी तयार करायचे आणि प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आणि आपणही दिवसभर ती चालवायची आणि आम्हाला प्रश्न विचारायचे, त्यांना प्रतिप्रश्न विचारा, आता काय ऍक्शन घ्यायचे, त्यांच्याकडनं माफी मागायला लावा. खोटं डॉक्युमेंट महाराष्ट्राला दिल्याबद्दल ते माफी मागणार आहेत का? त्यांना मागायला लावा माफी.
सर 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 मतचोरी संदर्भात सर सर मतचोरी सर सर मतचोरी संदर्भामध्ये वारंवार केलं जात आहे.
फार्मर्स पवारांनी आधार कार्ड
काल देखील आदित्य ठाकरे जसं राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन बोगस मतदान आहे तसं दाखवलं होतं, तसं आदित्य ठाकरेंनी दाखवलंय.
माझी अशी अपेक्षा होती की आदित्य ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन हे करू नये अशी माझी अपेक्षा होती. कारण मला वाटत नाही की ते महाराष्ट्राचे पप्पू आहेत, मी काही त्यांना असं म्हणतही नाही. पण ज्या प्रकारे राहुल गांधींनी मोठी स्क्रीन लावून त्याच्यावर इकडून तिकडे येरझाऱ्या घालायच्या आणि खोदा पहाड और चुहा भी नहीं निकला अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं. दुर्दैवाने तेच तेच काल या ठिकाणी आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे, मी काय बोलणार नाही. त्याची उत्तरं इलेक्शन कमिशननी दिलेली आहेत. त्या संदर्भात इलेक्शन कमिशननी चॅलेंज देऊन ते कुठलाही त्या ठिकाणी योग्य पुरावा देऊ शकले नाहीत. त्याच्यामुळे माझी एवढीच अपेक्षा आहे की किमान तुम्ही राहुल गांधी बनू नका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.